शिवसेनेची मागणी अशी आज आमची उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची की वीस हजार हेक्टर पैकी बारा हजार हेक्टर आपण ओलिताखाली आणतोय तुमच्या मेहनतीने, आमच्या सगळ्यांच्या पाठपुरावाने, शासनाच्या प्रशासनाच्या मदतीने. उर्वरित आठ हजार हेक्टर जे आता त्याला ओलिताखाली आणण्यासाठीच काय अडचणी आहेत त्याचा एक आम्हाला टिपणी द्या. मग आम्ही आमच्या स्तरावर मग जिथून निधी लागेल त्याचा डीपीआर करायचा का, मग तुम्हाला डीपीडीसी हेड द्यायचं का, का स्टेट हेड लागेल, त्याचा आम्ही पाठपुरावा करतो.
चालेल सर, चालेल. मी
हा, मग त्याची एक टिप्पणी द्या सर मला एक मग.
Yes yes.
Yes sir, yes.
Okay.
बर.
ते कधी सोडणार कधी म्हणे आता मग?
पाणी कधी सोडणार?
आता सर निम्म्यावर सोडतोय पहिले, म्हणजे दीडशे क्युसेकनी.
हां.
हां, तर ते आता एवढोलला जेव्हा सुरू करतील तर आपल्याला बारा तास तरी लागतात धरणगावला यायला.
टेस्ट घ्या. हां, टेस्ट घ्या जिथं म्हणजे आपला कंटिन्यू ऑब्झर्वेशन मध्ये असू द्या.
त्याच्यासाठीच आपण पन्नास टक्के पाणी सोडतोय सर पहिले.
ऑब्झर्वेशन मध्ये असू द्या, म्हणजे जिथं म्हणजे परत अं, फुटायला नको कांदा.
हो हो हो, तेच तेच. मग आपण काय करतो सर, तीनशे सोडतो ना, तर आता दीडशे सोडणार सुरुवातीला.
हां हां.
आणि आपले सगळे माणसं वगैरे उभे करून ठेवले तिथे, जेव्हा पाणी सोडतील म्हणजे मग ते ऑब्झर्वेशन मध्ये राहील सर.
हम्म, हम्म.
हो.
धन्यवाद, धन्यवाद sir.
चालेल Yes.
म्हणा, तर रात्रीपर्यंत पाणी येईल म्हणा आपल्याला असं.
हां. चालेल. Yes.
Thank you Tushar sir, धन्यवाद.
हां हां. दादा आले, दादा इथं.
उन्मेश पाटील बोलतो.
हां.
तुषार दादा धन्यवाद, धन्यवाद.
हां हां.
धरणगावचे गुलाब भाऊ, निलेश चौधरी आमचे पदाधिकारी आलेले आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे.
आले होते ना ते ऑफिसला पण आले होते.
हो, ते निलेश दादा आणि भाऊ आले तुमच्याकडे. आमचे महानगर प्रमुख आहेत, आमचे सगळे पदाधिकारी आहेत. आमची तीच इच्छा होती, तुम्ही त्याला ऑलरेडी करून टाकलं, मनापासून धन्यवाद.
हो. नाही नाही, आम्ही केले सो एकदम.
हो, नाही नाही, करणार.
कितीच झालं
मला पंधरा लाखाची मंजुरी असते अशा सगळ्या
पण किती किती रेंट डॅमेज किती झाली?
त्यांनी बऱ्याच ठिकाणी ना बारा ते पंधरा पोर्शन आहे.
तेवढं पंधरा लाखात होईल का?
हा, होते ना. दोन पार्ट केलेत आपण तिथे. तर ते दुरुस्त करून आहे ना, पाणी पण कसं आहे तेवढ्या प्रमाणात सोडलं तरच खाली रिचार्ज होतो
नाही, भाऊचं म्हणणं तेच आहे.
हा हा, विचारतो.
विहिरी किंवा हे त्याप्रमाणे आपण करतोय.